सध्या पितृपक्ष चालू आहे. घराघरांमध्ये आपल्या पूर्वजांच्या तिथीला पितृदर्पण केलं जातंय. पण ज्या घरामध्ये सौभाग्यवती महिलेचं निधन झालेलं असतं त्या घरामध्ये तिचं पिंडदान करण्यासाठी एकच दिवस आहे, तो म्हणजे aywa navmi. Aywa navmi हा पितृपक्षात येणारा एक विशेष दिवस आहे. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील नवमी तिथीला aywa navmi असे म्हणतात. आयवा म्हणजे सौभाग्य, म्हणून सौभाग्यवती जिचे अकाली निधन झाले आहे तिच्या आत्म्याला समाधान आणि शांतता मिळावी त्यासाठी आयवा नवमीला तिच्या नावाने पिंडदान केलं जातं. हा दिवस काही भागांमध्ये सौभाग्यदायी दिवस सुद्धा मानला जातो. त्यामुळे या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि संततीच्या कल्याणासाठी सुद्धा सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी उपवास आणि प्रार्थना करतात. यामुळे स्त्रीला आत्मिक सन्मान आणि सौभाग्याचा गौरव मिळतो अशी देखील मान्यता आहे. येत्या सोमवारी म्हणजेच पंधरा सप्टेंबर रोजी aywa navmi आहे. तर तुमचं याबद्दल काय मत आहे? आयवा नवमीबद्दल तुम्हाला माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.